नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळचे 11 वाजलेत आणि आत्ताच्या या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहणार आहोत. राजकीय घडामोडींवर नजर टाकण्यापूर्वी सुरुवातीलाच एक आत्ता ब्रेकिंग बातमी, ती म्हणजे Amravati जिल्ह्यातील परतवाडा बहिरम मार्गावर रात्री भीषण अपघात झालाय. तर या अपघातामध्ये 6 जणांचा जीव गेल्याची माहिती मिळते आणि एकाची प्रकृती गंभीर आहे. इनोव्हा कार आणि बाईकमध्ये झालेल्या या अपघातात बहिरम येथील तिघांचा तर बोदड येथील तिघांचा मृत्यू झालाय. आणि हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये इनोव्हा कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालेला आहे. अपघातानंतर प्रवाशांचे मृतदेह गाडीतच अडकून पडले होते. दरम्यान या अपघातानंतर परतवाडा बहिरम मार्गावरची वाहतूक देखील विस्कळीत झाली होती. अखेर अपघातग्रस्त वाहन हटवल्यानंतर वाहतूक पूर्वपदावर आली आहे. तर आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्यासोबत आहेत. थेट संजयकडे जाऊयात. संजय, काय सविस्तर माहिती मिळतेय? जखमींची प्रकृती कशी आणि यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय?
मनाली, आपल्याला माहित आहे की गेल्या 3 ते 4 दिवसापासून Amravati जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार लागलेली आहे आणि काल सुद्धा Amravati जिल्ह्यातील काही भागात पाऊस सुरू होता. आता सुद्धा रात्रीपासून जर बघितलं जिल्ह्यात पाऊस आहे आणि या पावसामुळे कदाचित हा परतवाडा आणि बैतूल मार्ग आहे जो मध्य प्रदेशाकडे जाणारा मार्ग आहे, या मार्गावर कार आणि दुचाकी या दोघांमध्ये धडक झाली आणि ही अपघात जो आहे, ही धडक जी एवढी भीषण होती की कार सुद्धा रस्त्याच्या कडेला जाऊन पडलेली होती आणि दुचाकी चालक जे होते दुचाकी चालक सुद्धा जाऊन पडलेले होते. आणि जेव्हा गस्तीवर असलेले शिरसगाव पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी जे आहे ते गस्तीवर होते, त्यावेळी त्यांचा हा अपघात निदर्शनास आलेला आहे. आणि त्यांनी जेव्हा अपघातातील या जखमींना रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला त्यावेळी जी कार होती कारच्या सीटमध्ये हे जे प्रवासी होते हे अक्षरशः अडकून पडले होते. जेव्हा त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं त्यापैकी काही लोकांचा मृत्यू झाला होता. एकंदरीत जर बघितलं या संपूर्ण अपघातामध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि एक जण जो आहे तो जखमी आहे, त्याला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. आणि शिरसगाव पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी असेल किंवा ठाणेदार असेल ते या अपघातावर आता अपघातासंदर्भात जी संपूर्ण जी आहे या अपघाताची चौकशी करत आहे. मात्र कदाचित पावसामुळे दोन्ही चालकांना जे आहे दुचाकी चालक असेल किंवा चारचाकी वाहनाचा चालक असेल यांना दिसलं नसावं आणि त्यातून अपघात झाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. मनाली,
धन्यवाद संजय या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी चंद्रपुरातली. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एका